रामराम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपणास मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
उत्पन्न बाजार समिती आहे सातारा येथे अवकालील एकशे बेचाळीस क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणीसशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव येथे अवकालेले सत्तर क्विंटल जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे संगमनेर येथे अवकालेले नऊ हजार आठशे नव्वद क्विंटल जास्तीचा दर मिळालेला आहे दोन हजार पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती चांदवड येथे अवकालेले तेरा हजार साठ क्विंटल जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पारनेर येथे अवकालेले अठ्ठावीस हजार एकशे शहात्तर क्विंटल जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे हिंगणा येथे अवकालेले बावीस क्विंटल जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती वाई येथे अवकालेले पंचवीस क्विंटल जास्तीत दर दोन हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले बारा हजार क्विंटल जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल.